की मयुरेश बीटेक सिव्हिल आहे, हे मी मुद्दामून सांगतोय, कारण
आज जर अशा व्यक्तीला आपण जर संधी नाही दिली तर येणार का-, काळामध्ये आपल्याला काळ माफ करणार नाही मित्रो. आज त्याच्याकडे जे विजन आहे, आज राजसाहेब ठाकरेंनी महाराष्ट्रासाठी ब्लूप्रिंट तयार केली, मयुरेशनी आपल्या या विधानसभेसाठी विधान त्यांनी ब्लूप्रिंट तयार केले. मला वाटतं त्याचे तीन व्हिडिओज आहेत, त्या तीन व्हिडिओजच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक विषयावरती रोखठोक त्याची भूमिका मांडलेली आहे. हे कोण करतंय, कुठल्या उमेदवारांनी हे केलेलं आहे? मला वाटतं जर ह्याला तुम्ही न्याय देऊ शकला नाही तर आयुष्यात आपल्यासारख्या कर्मचारी आपणच राहू. आज आमच्या धनकवडीमध्ये आम्ही बघतो असंख्य समस्या आहेत, पण त्याचं निवारण करण्यासाठी कुठलाही उपाययोजना नाही. ती याच्याकडे आहे जी आज त्या मयुरेश घेऊन आलेला आहे. आणि मला वाटतं आज ती संधी आपण दिली पाहिजे. येणाऱ्या वीस तारखेला सगळ्यांनी इंजिन या चिन्हावरती तीन नंबरचं आपलं जे बटन आहे ते दाबलं पाहिजे आणि याला उमेदवाराला या आपण विधानसभेत पाठवलं पाहिजे, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संतोषजी. यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपशहराध्यक्ष श्री आशिषजी देवधर यांनाही विनंती करतो की आपणही आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, मराठी हृदय सम्राट हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा, सोनेरी आमदार स्वर्गीय रमेशभाऊ वांजळे यांचं स्मरण करून सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय नेते, वांजळे परिवार, समोर उपस्थित सर्व सन्माननीय महाराष्ट्र सैनिक बंधू भगिनी, पत्रकार बांधव, पोलीस बांधवांना माझा सप्रेम नमस्कार. निवडणुका जाहीर झाल्या, उमेदवार जाहीर झाले, निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली. पण जसं मनसेकडून या पैलवानाचं नाव जाहीर झालं तशा दोन्ही विरोध विरोधकांच्या पायाखालची वाळूच सरकली. ह्यांना काय करू काय नको असं झालं त्यांना, कारण कळून चुकलंय की भविष्यात खडकवासला विधानसभेचा खरा कोणी वारसदार असेल तो आपला मयुरेश दादा वांजळेच आहे. ही त्यांना तर मोठी संकट समोर आले नाही, त्यांना हे कळून चुकलेलं आहे. तसा मी कसब्यात काम करत असताना रमेश भाऊंशी माझा कधी जास्त संपर्क आला नाही, पण त्यांच्याबद्दल बरंच काय ऐकलं होतं. एक भारतस्थ पर्सनॅलिटी, कसदार शरीर, तसंच आपल्या मयुरेशचं आहे. एक कुशल नेतृत्व, तेही आपल्या मयुरेशचं आहे. एक अभ्यासू व्यक्त नेतृत्व, स्वतः बीटेक सिव्हिल आहे, तेच विजन घेऊन रमेश भाऊंनी पण कामं केलेत.